हो, ज्यावेळेस मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यात वादाची ठिणगी पडली त्यावेळेस जानकर आपल्याबरोबर सोबत होते. त्यावेळेस तुम्ही आश्वासन दिलं होतं, लोकांना सांगितलं होतं की 1.5 लाखांनी आम्ही निवडून येऊ, पण आता जानकर मोहिते पाटलांसोबत आहेत, तर त्याविषयी आपण थोडंसं काहीतरी सांगा.
आत्ता मगाचपासून काय ऐकलं तुम्ही माझं? मी आताही सांगतो की तुम्ही एका गोष्टीपुरत्या मर्यादित बोलताय. या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील हा एकमेव सब्जेक्ट नाही किंवा उत्तमराव जानकर एकमेव सब्जेक्ट नाही, हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये अजून 5 विधानसभा मतदारसंघ आहेत. या संदर्भात तुम्ही चर्चा कधी करणार का? पाठीमागच्या निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे हे आमच्या विरोधातले उमेदवार होते, हे तुम्हाला ज्ञात असेल. मग ते संजय मामा शिंदे आज आमच्यासोबत आले, त्याची चर्चा कुठं होते का? बबनदादा शिंदे आज पाठीमागच्या वेळी आमच्यासोबत नव्हते, ते बबनदादा शिंदे आज आमच्यासोबत आहे, त्याची चर्चा होते का? दीपक साळुंके आमच्यासोबत नव्हते, ते दीपक साळुंके आज आमच्यासोबत आहेत, त्याची चर्चा होते का?
नाही, तुम्ही भाऊ तुम्ही त्याची खात्री केली का?
2 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका ना, 2 मिनिटं माझं पूर्ण झाल्यावर तुम्ही बोला ना, तुमचं मत मी उत्तर द्यायलाच बसलोय.
कालच्या सभेत ऐका की कालच्या सभेत.
बबनदादा शिंदे आमच्यासोबत नव्हते, ते आमच्यासोबत आहेत. दीपक आबा आमच्यासोबत नव्हते, ते दीपक आबा आमच्यासोबत आहेत. बागलताई आमच्यासोबत नव्हत्या, त्या बागलताई आमच्यासोबत आहेत. आणि अनेक छोटे मोठे गोष्टी आहेत, अनेक छोटे मोठे घटक आहेत, ते घटक तुम्हाला आमच्यासोबत दिसतील. आणि एका बाजूला हे जात असताना एका बाजूला बेरजाही झालेल्या आहेत. हे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये ही प्लस मायनस या गोष्टी होत राहतात आणि त्यामुळं आपण असं काही समजायचं कारण नाही की हे दोघं गेली म्हणजे हा दोघेच मतदारसंघ आहे. हा जो समज आहे तो पहिला काढून टाका, असा काही विषय नाही. परिस्थिती आपण जाऊन फिरून आला तर लक्षात येईल आणि थोडंसं थांबा ना, सेटल होऊ द्या सगळं, होऊन जाईल.
Wait and watch.
हां,
आता
सध्या दुष्काळी गावांसाठी वरदान ठरलेली नीरा देवधर योजना जी वंचित गावं वगळली होती ती खासदार साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं, त्या गावांचा प्रस्ताव पुढं दिला आहे. मग तो त्या प्रस्तावासंदर्भात अजून त्याला मंजुरी नाही असं टीका टिप्पणी होती, त्या संदर्भात थोडी माहिती.
एक विषय आहे, टीका करणाऱ्यांना अधिकार कोणी दिले? जेव्हा आपण घराचा इतिहास सांगतो, जेव्हा आपण आमचं आजोबापासूनचं आमचं राजकारण सांगतो, जेव्हा एवढ्या मोठ्या घरावर अन्याय झाला हे सांगता, तेव्हा तुमच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली 36 गावं आज विना पाण्याची आहेत. त्या गावांच्यावर काय वेळ आली, त्या गावांनी काय भोगलं, याच्या संदर्भात चर्चा कधी होणार का नाही?
होणार का नाही याच्या संदर्भात चर्चा कधी? ही चर्चा बघायला लागेल. मला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरचा मनापासूनचा अभिमान आहे की ज्यांनी नीरा देवघरसारखी 3200 कोटी रुपयाची योजना, जे खंडाळ्यापासून फलटणपासून सांगोल्याला पाणी देणारी, माळशिरसला पाणी देणारी ही योजना त्यांनी मंजूर केली. त्यासाठी पैशाची तरतूद, टेंडरची प्रक्रिया चालू झाली. मंजूर काय नाही म्हणून सांगता तुम्ही?
नाही, वंचित गाव.
टेंडरची काम, वंचित टेंडरची प्रक्रिया चालू झाली आता, त्याची टेंडर पब्लिश झालेली आहे त्या सगळ्यांची. त्यामुळं जो समज यांचा आहे, जे यांचं मत आहे ते एक लक्षात घ्या की या परिस्थितीमध्ये जे बोलतात ना त्यांना किमान जनाची नाही मनाची त्यांनी ठेवली पाहिजे, मग बोललं पाहिजे.